शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय कळस कृषी प्रदर्शनमध्ये सिजेंटाची शाहू व्हरायटी पासष्ट दिवसात आपण कशा पद्धतीने बनवली, म्हणजे थोडक्यात इथं डॉक्टर किसानचा काहीही रोल नाही. फक्त एकंदरीत जर आपण बघितलं सिजेंटाची बाहू शाहू व्हरायटी असेल, बाहू व्हरायटी असेल, इथं डेमोस्ट्रेशन आहे चाळीस एकरामध्ये. आपण या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं की डॉक्टर किसानचे भरपूर शेतकरी त्या ठिकाणी दरवर्षी कृषी प्रदर्शनामध्ये येतात. कळस भागामध्ये काही शेतकरी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहेत. इथं फक्त काय आहे की आता ही सिजेंटा आहे किंवा अनेक कंपन्यांचे सीड्स इथं दिलं गेलंय, छोटे छोटे प्लॉट आहेत आणि त्यांची ओन स्वतःची प्रॅक्टिस या ठिकाणी सुरू असताना की व्हरायटी कशी आहे आणि त्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि इतर नियोजन करून अशा पद्धतीने सेटिंग तुम्ही या ठिकाणी बघताय. एक साधारणतः साठ पासष्ट दिवसाची व्हरायटी झालेली आहे, म्हणजे लागवड करून साठ पासष्ट दिवस झाले. सेटिंग भरपूर आहे. थंडीमध्ये ही व्हरायटी पंच्याऐंशी नव्वद दिवस हार्वेस्टिंगला घेते. पासष्ट दिवस आहे, पुढच्या वीस पंचवीस दिवसात शंभर टक्के हार्वेस्टिंगला येईल. पानावर कुठलं आहे बघा, खाली जर बघितलं तुम्ही फळांची संख्या, म्हणजे इथं त्यांनी जी प्रॅक्टिस केली ती प्रॅक्टिस वेगळी आणि डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जातं ती प्रॅक्टिस वेगळी. इथं फक्त सीड्स घेऊन प्रामुख्याने तिथं कसा उत्पादन खर्च कमी ठेवता येईल, कमीत कमी कीटकनाशक असेल, कमीत कमी बुरशीनाशकांच्या फवारण्या आणि कमीत कमी अन्नद्रव्य व्यवस्थापन करून शेतकऱ्याला कसं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत उत्पादन घेता येईल जेणेकरून बाजारभाव कमी असेल अशा वेळेस. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना तत्पूर्वी माझ्यासोबत ज्यांनी मला आमंत्रित केलं त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सागर वाकचौरे.
आपण काय काम बघता, म्हणजे कळस कृषी प्रदर्शन असेल किंवा तुम्ही मला माझा नंबर तुम्हाला कुठल्या तरी शेतकऱ्याकडून मिळाला आणि तुम्ही एक एवढं चाळीस एकरमध्ये डेमोस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे फुलशेती असेल, फ्लावर असेल, कोबी असेल, मका असेल, कारला असेल, बऱ्याचशा म्हणजे या ठिकाणी मी बघितलं. तर एकंदरीत फक्त तुमच्याकडून मला एक गोष्ट जाणून घ्यायची की का तुम्हाला डॉक्टर किसानला आमंत्रित करावं असं वाटलं?
डॉक्टर किसान मागील बऱ्याच वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांबरोबर जोडलं गेलेलं आहे. शेतकऱ्यांना बॅक एंडला आणि फ्रंट एंडला एकदम मार्मिक पद्धतीने शास्त्रशुद्ध असेल किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग असेल किंवा जे काही तंत्रज्ञान आहे आधुनिक त्याविषयी ग्राउंड लेवलवरती एक स्वतःचा एक पोर्टफोलिओ आहे, मोठं नेटवर्क आहे. तर मागील नऊ वर्षापासून आम्ही कळस कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून ग्रामीण भागात कृषी प्रदर्शन डेव्हलप होऊन ॲक्च्युअल शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याला या प्रदर्शनाचा काही फायदा करून देता येईल का या अनुषंगाने आम्ही हे प्रदर्शन करतोय. आणि त्यामध्ये तुमचंही काम त्याच पद्धतीने ग्राउंड पातळीवरती शेतकऱ्यांच्या शेतात काम करणाऱ्या लोकांना सपोर्ट करतंय. म्हणून आम्ही गेली सहा महिन्यापासून या डेमोस्ट्रेशनवरती अडीचशे प्लॉट आहेत, साडेतीनशे व्हरायटींवरती आम्ही काम करतोय. हे करत असताना नजर चुकीने आमच्या अनुभवाप्रमाणे, कारण की आमचा एक कळस गावातला साधा पांडुरंग वाकचौरे नावाचा शेतकरी आहे, त्याच्या या शेतातल्या प्रॅक्टिसनुसार हे सगळे सर प्लॉट डेव्हलप झालेत.
अरे वा,
आणि त्याच्यासाठी कुठलीही कन्सल्टन्सी किंवा कुठलंही कंपनीचे मोठे तज्ज्ञ आम्ही इथं हायर केलेले नसताना आणि तुमच्यासारख्या तज्ज्ञांच्या नजरेखालून आम्हाला हा प्लॉट, हे प्रदर्शन पूर्वतयारीच्या अगोदर घालायची आमची इच्छा होती, जेणेकरून आमच्या काही प्रॅक्टिसेसमध्ये काही तांत्रिक अडचणी असेल तर पुढच्या दहा बारा दिवसामध्ये आपण समन्वयाने त्या सुधारून पुढे जाऊ शकतो. हा आमचा मुख्य हेतू होता हेतू होता सर.
नक्कीच हेतू खूप चांगला होता की जेणेकरून त्यांनी सांगितलं की कळस असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी इथं येऊ शकतात आणि ही काही जाहिरातबाजी नाही आहे किंवा थोडक्यामध्ये इथं जवळजवळ मला त्यांनी फोनवर सांगितलं होतं की अडीचशे प्लस व्हरायट्या या ठिकाणी आम्ही लागवड केले. छोटे छोटे दोन गुंठा, दीड गुंठा, तीन गुंठ्याचे प्लॉट आम्ही या ठिकाणी बनवले आणि स्वतःची प्रॅक्टिस, कुठल्याही तज्ज्ञाला आमंत्रित केलं नाही. कुठल्याही सीड्स म्हणजे सीड्स सोडल्यानंतर मग तिथं तुमचं फर्टिकेशन असेल, त्याचप्रमाणे पेस्टिसाईड असेल, कुठंही कोणालाही आमंत्रित न करता स्वतःच्या प्रॅक्टिसने बनवलेले डेमोस्ट्रेशनचे प्लॉट. नक्कीच शेतकरी बांधवांनो, येत्या नऊ जानेवारीपासून तर तेरा जानेवारीपर्यंत दोन हजार सव्वीस इथं प्रदर्शन तुम्हाला बघण्यासाठी की नेमकं कोणत्या सीडची व्हरायटी कशी आहे, कशी प्रॅक्टिस आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तिथं फ्लावर, कोबी, बीट, मुळा, भेंडी, डांगर, बाजरी सगळेच पिकं या ठिकाणी आहेत, बरेचसे प्लॉट आहेत, ते बघण्यासाठी तुम्ही नक्की या. आता साठ पासष्ट दिवसाचे जर शाहू व्हरायटीचे प्लॉट असतील, असं सेटिंग असेल तर तिथं तुम्हाला एक दोन वाक्यामध्ये डॉक्टर किसानच्या माध्यमातून या वाढलेल्या थंडीमध्ये सल्ला देण्याचा मी प्रयत्न करेल की तिथं तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव, लाल कोळीचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे डंक मारणारी माशी ज्याला आपण म्हणतो फळ माशी, आणि दुसरी एक महत्त्वाची फळ पोखरणारी अळी, याच्यासाठी भुरी आणि या सगळ्या नियंत्रणासाठी आता ही व्हरायटी सिजंटाची शाहू आहे आणि सिजंटाचंच मिराविस ड्यू दोनशे लिटरला शंभर मिली, सिमोडिस दोनशे मिली हा एक स्प्रे जर तुम्ही घेतला तर भुरी आणि डावणी, त्याचप्रमाणे लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे तुमचं फळ पोखरणारी अळी असेल, याच्यावर नियंत्रण तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर फळ फुगवण्यासाठी तुमचा जो पासष्ट सत्तर दिवसाचा पिरियड आहे आणि पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये प्लॉट सुरू होईल, अशा वेळेस कारण पुढचे दोन महिने मार्केटची परिस्थिती खूप चांगली राहणार आहे, जी आज एक महिन्यापासून आहे तीच पुढे दोन महिने राहील. त्याच्यासाठी फळ फुगवण्यासाठी या गावरान व्हरायटीमध्ये तुम्हाला पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेटची पन्नास किलोची निवळी आणि चार किलो गुळ आणि चार ते पाच किलो झिंक सल्फेट असं एकत्र करून जर तुम्ही सोडलं तर फळाची किपिंग क्वालिटी, फळाचा एकसारखा रंग, जेणेकरून तिरंगा होणार नाही. ही स्लरी दिली, मिराड्यू सिमोडिस दिला, एक तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार पाच दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. पानावर इथं जर बघितलं तुम्ही कुठेही नागाळी नाही, त्यांनी काय प्रॅक्टिस केली ते मी जाणून घेणार नाही किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही. त्यासाठी तुम्हाला या पाच दिवसामध्ये नऊ जानेवारी ते तेरा जानेवारी प्रदर्शनात येऊन प्रत्येक प्लॉटला भेट देणं गरजेचं आहे की कसं सीड्स आणलं, कंपनीने फक्त सीड्स दिलं आणि सगळी प्रॅक्टिस इथं या सगळ्या लोकांनी किंवा त्यांनी सांगितलं वाकचौरे म्हणून शेतकरी आहेत, त्यांच्या ओन प्रॅक्टिसमध्ये हे प्लॉट या ठिकाणी सुरू आहेत. काय अन्नद्रव्य द्यायचं, काही प्लॉट असे आहे की तिथं फक्त स्लरी दिली जाते, कुठली फवारणी केली जात नाही, ते बघण्यासाठी तुम्ही जरूर या. मिरियल ड्यू सिमोडिस नंतर एक चार पाच दिवस जाऊ द्या, फळ फुगवण्यासाठी तुम्हाला फवारणी करायची. दोनशे लिटर पाण्याला मॅक्सवेल अडीचशे मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, टेक्याल पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी फळ फुगवण्यासाठी घेऊ शकतात. भुरी आणि इतर कीटकांसाठी तुम्हाला मिरियल ड्यू आणि सिमोडिस सांगितलं. जास्त मी सांगत बसत नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. कळस कृषी प्रदर्शनाला शंभर टक्के या ठिकाणी मी पूर्ण बघितलं, या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आपल्या ज्ञानामध्ये भर कशी पडते नीट लक्षात घ्या. इथं ओन प्रॅक्टिस केलेला आहे. इथं वेगवेगळे सीडचे प्लॉट कसे आहेत, कोणता प्लॉट हलका आहे, कोणता चांगला आहे, कोणतं सीड चांगलं आहे, तुम्हाला प्रत्यक्ष येऊन बघता येईल आणि तुमच्या शेतीमध्ये त्या ठिकाणी त्या पद्धतीत वापर करता येईल. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर त्याला आवडला असेल तर लाईक करा आणि या प्रदर्शनाचा नक्की लाभ घ्या. सगळ्या शेतकरी बांधवांना मी हात जोडून विनंती करतो. नारायणगाव जुन्नरला देखील आठ नऊ दहा नऊ तारखेला तिथं डॉक्टर किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काही गोष्टी तिथं परिसंवाद आहे. मी स्वतः तिथं येणार आहे. इथं देखील दहा अकरा जानेवारीला मी शंभर टक्के येण्याचा प्रयत्न करेल, कारण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं डॉक्टर किसान गेल्या दहा वर्षापासून हित जोपासत असताना त्याचा उत्पादन खर्च कमी करून त्याच्या शेतीतील ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढवायचा, त्याला रासायनिक खतांपासून परावृत्त कसं करायचं, या सगळ्या गोष्टींकडे डॉक्टर किसान गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना म्हणून एक फोन केला आणि मी इथपर्यंत आलो. याचा पाठीमागं कारण एकच आहे की तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवांचं हित कसं जोपासलं जाईल, हे लोक काम करताय. मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतो आणि याचा फायदा नक्की घ्यावा, हेच एक शेवटचं आश्वासन किंवा एक विनंती तुम्हाला करतो. मी देखील त्यांना आश्वासन दिलंय की आज आलो, त्याच्यानंतर प्रदर्शन सुरू झाल्यानंतर देखील मी येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.